मिरजेत महापालिका निवडणूक प्रारूप मतदार यादीमध्ये घोळ, महाराष्ट्र आडनाव आल्याने काँग्रेस माजी नगरसेवक करण जामदार यांनी मतचोरीचा संशय व्यक्त केला आहे. अंतिम मतदार यादीमध्ये त्रुटी आढळल्यास न्यायालयात धाव घेणार, करण जामदार यांचा इशारा. SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीच्या अनुषंगाने विधानसभेच्या मतदार यादीवरून महानगरपालिकांच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता तयार केलेली प्रारूप मतदार यादी हरकती आणि सूचना मागवण्याकरिता प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये मतदाराचे आडनाव महाराष्ट्र असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रारूप यादीतील निवडणूक आयोगाच्या त्रुटी पाहून काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक करण जामदार यांनी मतचोरीचा संशय व्यक्त केला आहे. प्रभाग क्रमांक पाचचे माजी नगरसेवक करण जामदार यांनी प्रभागातील प्रारूप मतदार यादीतील मतदारांची नावे तपासणीसाठी गेली आठ दिवस स्वतंत्र यंत्रणा लावली आहे. प्रभाग पाचमधील सुमारे पाचशे ते सहाशे नावे इतर प्रभागांमध्ये गेल्याने, त्याचबरोबर मतदारांची आडनावे महाराष्ट्र असल्याने मतचोरीचा संशय व्यक्त केला आहे. एकीकडे मतदान टक्केवारी वाढवण्यासाठी निवडणूक आयोग जाहिरातबाजी करत आहे, दुसरीकडे मतदार यादीमध्ये घोळ घालून मतदारांना मतदानापासून वंचित ठेवण्याचा प्रकार घडत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. प्रारूप यादीमधील सर्व त्रुटी दुरुस्त करून अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करावी, जर चुका आढळल्या न्यायालयात धाव घेणार, असा इशारा काँग्रेसचे माजी नगरसेवक करण जामदार यांनी दिला आहे.
सध्या सर्व महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या इलेक्शन जाहीर झाले आहेत. त्या संदर्भातच महा SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या थोड्या दिवसांपूर्वी प्रारूप मतदार यादी जाहीर झाली. ती मतदार यादी आम्ही वॉर्ड क्रमांक पाचची छाननी करत असताना आम्हाला काही बरेच काही त्यात जरा संशयास्पद गोष्टी आढळल्या. त्यातल्या काही गोष्टी असं होत्या की जे बाउंड्रीवरचे जे दोन प्रभागांच्या बाउंड्रीवरचे जे मतदान असेल ते जवळपास पाचशे ते सहाशे मतदान एका प्रभागातून दुसऱ्या प्रभागात शिफ्ट झालेलं आहे. ते कसं झालं? बट ठीक आहे, आम्ही समजू शकतोय की बाउंड्रीवरचं काही मतदान आहे ते इकडून तिकडे होऊ शकतं, पण असा पण काही भाग आहे की जो आमच्या प्रभागातला मध्य भाग आहे, पण तिथलं पण काही मतदान दुसऱ्या प्रभागात गेले. हे कसं काय झाले की एकीकडे प्रशासन मतदार मतदानाची टक्केवारी वाढण्याकरता जनजागृती करत आहे, बरंच खर्च करत आहे ॲडव्हर्टाइजमेंटवर की लोकसंख्या आपलं ज मतदानची टक्केवारी वाढावी म्हणून, पण अशा दुसऱ्या बाजूनं निवडणूक आयोग असे जे घोळ करत आहेत. आता त्यातच आता आम्हाला सापडले की आम्ही गेले सात आठ वर्ष ह्या प्रभागात आम्ही काम करतोय, पण आम्हाला काल दोन दिवसापूर्वी मतदार यादी छाननी करताना दोन नावं अशी सापडली जी ज्यांचं आडनाव महाराष्ट्र आहे. आता गेले सात वर्ष मी ह्या प्रभागात काम करतोय, ह्या प्रभागात आम्हाला कधीच आत्तापर्यंत महाराष्ट्र नावाची व्यक्ती कधीही आढळून आली नाही. आणि महाराष्ट्रात आता आता तुम्ही बघू शकताय, एकीचं नाव आहे महा जयश्री महाराष्ट्र हे नाव आहे आणि दुसरं नाव आहे नफिसा महाराष्ट्र, म्हणजे एक हिंदू आणि एक मुस्लिम. मग हे एका दृष्टिकोनाने वोट चोरीचा संशय आम्हाला येत आहे. त्यामुळे आम्हाला निवडणूक आयोगाला विनंती करायची आहे की त्यांनी ही जे अ, मतदार प्रारूप मतदार यादी जी आली आहे ती परत एकदा सर्वे करून, एकदा नीट तपासून, नीट सगळ्यांची नावं वगैरे सगळ्यांचे पत्ते नीट चेक करून परत एकदा रिलीज करावी. कारण ह्यानं काय होणार आहे की ज्यांचं आता हे नाव जर अ, चुकलं असेल त्यांनी हे मतदान करण्यापासून वंचित राहणार आहेत. त्यामुळे असेही कुठलीही व्यक्ती मतदानापासून वंचित न राहण्याकरता आम्हाला निवडणूक आयोगाकडे विनंती आहे की त्यांनी प्रारूप यादी परत एकदा चेक करावी आणि मगच फायनल यादी रिलीज करावी. जर फायनल यादीमध्ये पण असेच जर चुका जर अ, जे आम्हाला वोट चोरीचे संशय येतोय असंच जर चुका आम्हाला जर आढळून आल्या तर आम्ही न्यायालयात धाव घेऊ.
Bureau report, S B N Marathi, Miraj.